काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली. एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी Uddhav Thackeray नाही आहे.
devendra fadnavis काल परवाकडे बोलले, काय कशाचा काय संबंध? कामाला स्थगिती द्यायला मी काय Uddhav Thackeray आहे का? अहो तुम्ही Uddhav Thackeray होऊच शकत नाही, हेच तर तुमचं दुःख आहे. कारण नुसतं माझ्या राज्याचं नुकसान होऊन मालकाच्या मित्राच्या kisse भरणाऱ्या कामांना नुसती स्थगिती नाही तर ठामपणे नकार दिला तिकडे Uddhav Thackeray पाहिजे, ते devendra fadnavis सारख्या येरागबाळचं काम नाही येते. आणि देवेंद्रजी, तुम्हाला Uddhav Thackeray व्हायचं असेल तर उद्या अर्थसंकल्प जाहीर होतोय. जसं मी माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली होती, तशी तुम्ही उद्या माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवा. मी माझ्या वचननाम्यातलं पहिलं वचन गोरगरिबांना 10 रुपयामध्ये शिवभोजन हे माझ्या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनात जाहीर केलं होतं. तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना 2100 रुपये उद्याच्या अर्थसंकल्पात जाहीर करून दाखवा आणि मग माझ्याशी बरोबरी करा. मी कोणत्या कामाला स्थगिती दिली होती? जरूर दिली होती. आरे कॉलनीमधल्या त्या वृक्षतोडीला मी जरूर स्थगिती दिली होती आणि सरकार राहिलं असतं तर तुम्ही रद्द करून कांजूरला आता तुम्ही ज्या अडाणीच्या घशामध्ये जी जागा घातले तिकडे कांजूर मार्गला माझ्या मेट्रोचं स्टेशन करून दाखवलं असतं. पण सगळं काही उचलून तुम्ही गुजरातला पळून नेताय, तुमचे मालक तिकडे बसलेत. आमचं गुजरात्यांबद्दल काही भांडण नाहीये, पण ही लोक येऊन आता तो जो काही भाषिक प्रांतवाद करतायत, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषावर प्रांतरचना झाली, गुजराती लोकांना गुजरात मिळालं, त्यांना त्यांची राजधानी मिळाली. उत्तर प्रदेशमध्ये तसाच मध्य प्रदेश तयार झाला, उत्तर प्रदेश तयार झाला, बिहार झाला, सगळे प्रदेश तयार झाले, त्यांना त्यांची भाषा आणि त्यांची राजधानी मिळाली. marathi माणूस म्हटल्यानंतर marathi माणसाला कोणी किंमतच देत नाही. marathi marathi काय करेल marathi? कारण हे असे गद्दार आहेत. marathi माणूसच marathi माणसाचा घात करतो. म्हणून ती जी काय खेकड्याची गोष्ट आहे की इतर सगळ्या माशांच्या टोपलीवरती कव्हर टाकतात पण खेकड्याच्या टोपलीवरती नाही, का? कारण तेच एकमेकाचे पाय खेचतात. तसंच गत दुर्दैवाने आपली झालेली आहे. कधीतरी आपण ह्या आपली जी काय प्रवृत्ती आहे ती तोडून नाही झाल्या, पण जेव्हा माझा कडवट शिवसैनिक दुर्दैवानं आपल्यातनं जातो आणि काही वेळेला गैरसमजातून जातो, तेव्हा ज्या यातना होतात, इंगळ्या डसतात ना, हे दुःख मी केवळ दाखवू शकत नाही म्हणून मला काय आनंद होतो अशातला भाग नाहीये.
पण मला नेमकं ते कळत नाही की अरे तुम्हाला कळते का तुम्ही कोणाच्या हुजरेगिरी करताय, कोणाच्या पालख्या वाहताय? इतकी वर्ष ज्यांना आपण डोक्यावरती घेऊन दिल्ली दाखवली, दिल्लीत बसल्यानंतर ताबडतोब त्याच वर्षी 2014ला लोकसभा जिंकली त्यांनी आणि विधानसभेमध्ये युती तोडली, तेव्हा आपण हिंदू होतो की नव्हतो? मग काय केलं होतं आपण असं पाप? एकनाथ खडसेंनी सांगितलेलं आहे की तेव्हा त्यांच्यावरती जबाबदारी दिली होती की आता ही युती तोडा, म्हणजे गरज सरो वैद्य मरो. त्याच्यानंतर पुन्हा आपण त्यांच्याबरोबर गेलो का? कारण हिंदुत्व. मग 19 साली पुन्हा ते अमित शाह वगैरे घरी आले, त्याच्यानंतर पुन्हा धोकाधडी झाली, त्याच्यानंतर 2.5 वर्षांनी आपल्या गद्दारी करून सरकार पाडलं. पण आज सुद्धा तुमच्यासारखे अनेक कट्टर कडवट शिवसैनिक, मी काय दिलंय तुम्हाला? काही देऊ शकत नाही. आज माझ्याकडे काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे की मी काही देऊ शकत नाही. उद्याचं उद्या, पण आता तरी हातात काय आहे? काहीच नाहीये माझ्या हातामध्ये. तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलात, तरी सुद्धा सोबत राहिलात. आणि केवळ हे माझं काही कौतुक नाहीये, हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जे काही त्यांची पुण्याई उभी केलेली आहे त्याचं हे सगळं चित्र आहे. मी कोण आहे? मी कोणीच नाहीये. आणि म्हणून मी अभिमानाने पुढे चाललेलो आहे. निवडणूक आयोगाने आपल्यावरती अन्याय केलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा निकाल अजून लागत नाहीये. एक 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 न्यायमूर्ती येत आहेत आणि जात आहेत, येत आहेत आणि जात आहेत. पुढच्या वर्षी लवकर या, तसे पुन्हा जात आहेत. म्हणजे 50 वर्ष, 70 वर्ष, आमच्या केसला आता 75 वर्ष झाली. त्याचा आम्ही आता अमृत महोत्सव करतोय, रौप्य महोत्सव करतोय, सुवर्ण महोत्सव. का? अहो केस केले माहित नाही तुम्हाला, 100 वर्ष झाली आमच्या केसला, निकालच लागत नाही अजून. ही असली लोकशाही घेऊन आपण पुढे जातो आहोत. आणि तरी सुद्धा मी ठाम उभा आहे हातामध्ये मशाल घेऊन. आणि अजूनही एवढं सगळं करूनही, म्हणजे नाव चोरलं, पक्ष चोरला, वडील चोरले, कारण वडिलांचा पत्ता नाही यांच्या, कारण आयुष्यात कधी काही केलं नाही. मग शिवाजी महाराज आमचे, संभाजी महाराज, अरे आता तो पिक्चर आलाय छावा, काय भाजपवाल्यांचं काय कर्तृत्व त्याच्यात? काय केलं काय तुम्ही? हा, जशी इतर लोक बघतायत पिक्चर, तसं तुम्ही पिक्चर बघताय. हा, अनाजी पंतांचं काय बघायचं असेल म्हणून जात असाल तर जरूर जा, की बरोबर त्यांची परंपरा चालवतोय की नाही, भगव्याला डाग लावतोय की नाही, भगव्यात फूट पाडतोय की नाही. म्हणून मी या गद्दारांना सांगतोय की जसं मी माझ्या वडिलांचं नाव अभिमानाने लावतोय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसं गद्दारांनी शिवसेना अमित शहा म्हणून लावावं.
नाही तर शिवसेना अदानी म्हणून लावावं, कारण त्यांच्यासाठी काम चाललेलं आहे. हे केवळ आपण जिंकण्याची लढाई नाहीये, तर कशावरती विजय मिळवायचा हे पहिले ठरवा. निवडणुकीत निवडणुका येतात आणि जातात, विजय होतो, पराभव होतो, परत विजय होतो. अगदी आजच्या शिबिराने मला 99 2000 साली अमरावतीला जे शिबिर घेतलं होतं त्याची आठवण झाली. कारण 99 साली आपल्याला वाटलं होतं आपण जिंकणार, 95 साली सरकार आलेलं, 99ला तर नक्की येणार, पण नाही आलं सरकार. सगळं चिडीचूप, कसं झालं कसं झालं. आपल्याला हा एक थोडासा नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. आपण जोशात असतो, पण जरा कुठे खुट झाला की सगळा जोश जातो आणि अरे काय झालं, काय संपत नाही हो. पाऊस पडत असतो, मध्ये दुष्काळ येत असतो, पुन्हा पाऊस येतो, पुन्हा कोंब येतात. तशी माझी शिवसेना आहे, तशी माझी शिवसेना. वाटत असेल कोणाला दुष्काळ, पण बीज पेरली गेलेली आहेत, बीज पेरली गेलेली आहेत, ती त्या बीजापर्यंत, त्या मुळापर्यंत कोणी पोचू शकत नाही. त्या 99 साली सुद्धा अमरावतीला आपण शिबिर घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा नवे धुमारे फुटले आणि मग पुन्हा नवीन वाटचाल सुरू झाली. तशीच आजची पुन्हा नवी वाटचाल आहे, तशीच ही पुन्हा वाटचाल करायची आहे. फक्त तुम्हाला सगळ्यांना एक ठरवावं लागेल, आज तुम्ही जिद्दीने इकडे आलेला आहात. संजय, मगाशी तुम्ही जे बोललात ते खरं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण त्यांचं अश्वमेधाचं गाढव अडवलं होतं, महाराष्ट्राने अडवलं. अभिमान वाटतो मला तुमचा. या ईशान्य मुंबईमधनं सुद्धा त्यांची मक्तेदारी आपण मोडून टाकली लोकसभेमध्ये, मला अभिमान आहे तुमचा. पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. लोकसभेला आपण आपल्याला जिंकायचंच आहे म्हणून लढलो, त्वेषाने लढलो, आणि ती महायुती लोकसभेला आपण जिंकणार कारण मोदीजी आहेत. लोकसभेनंतर विधानसभा आली, मधल्या काळात हे सगळे घुसवाघुसवीचे प्रकार झाले मतदारांचे. आपण ज्या मानसिकतेत होतो की आम्हाला जिंकायचंच आहे, त्या मानसिकतेत महायुती होती आणि आम्ही जिंकलो आहोत. अगदी आपले मित्रपक्ष सुद्धा जॅकेट बिकेट शिवून तयार होते की बस आता जिंकलोच आणि मी घोड्यावर बसणार, जाणार विधानसभेत. म्हणजे त्या निकालानंतर मला काही जणांनी जे सांगितलं, काँग्रेसवाले आले, राष्ट्रवादीवाले काही आले आणि मला म्हणाले, उद्धवजी एक चूक जी झाली ती झाली, ते नाव जाहीर करायचं वगैरे म्हटलं ते सोडून द्या, त्याचा आता इतिहास झाला. पण त्यांनी सांगितलं ते फार महत्त्वाचं होतं की विधानसभा निवडणुकीमध्ये आपण केलेलं काम आपल्या या जागेच्या साठमारीमध्ये आपणच मारून टाकलं.
आपणच मारून टाकले, खरंय. आपण काय करत गेलो, तुम्ही किती देणार, एवढे, आम्ही एवढे, तुम्ही काय करणार हे, आम्ही हे, ह्याच्यातच राहिलं. अरे पण आपण उत्तमरित्या सरकार चालवून दाखवलं. जगभरामध्ये आणीबाणी सदृश्य परिस्थिती नव्हे, आणीबाणीपेक्षा वाईट परिस्थिती होती, त्याही वेळेला आपण महाराष्ट्र थांबू दिला नव्हता, हे आपण लोकांना सांगूच शकलो नाही. आणि तेच काम नेमकं त्यांनी केलं. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचाराचा काय आगडोंब नुसता केला. आणि इकडे आता सूरज आणि इकडे बसलाय, नाही घाबरला. काय खिचडी घोटाळा. अरे तुम्ही बका बका बकासुरासारखे खाताय, तुमचे हजारो कोटीचे भ्रष्टाचार आता बाहेर येत आहेत. संजय राऊतला आत टाकला होता तुरुंगात, नाही डरला. एक तर मला वाटतं घाबरून संजयला त्यांनी सोडून दिला, जा बाबा जा, आला तू गेलास तर तिकडे बरं. काही गेले शेपट्या घालून, पण त्या सगळ्यांना तिकडे घेऊन जणू काय गंगा स्नान घातलं तसं भाजपा स्नान घातलं त्यांनी आणि पवित्र करून टाकलं. अजितदादांना घेतले 70,000 कोटी, यांना गेले एवढे हजार कोटी. हे घोटाळे कितीचे आहेत? प्रफुल्ल पटेल, प्रफुल्ल पटेलला धुवून स्वच्छ केला. म्हणजे हे सगळे घोटाळेच्या घोटाळे हे आता तुम्हाला लोकांना सांगण्याची गरज आहे. आपण गाफील होऊन नाही चालणार. आपण केलेली कामं, मुंबईमध्ये केलेली कामं मी अभिमानाने सांगेन. जसं 2012 साली आपण फक्त 2 शब्दावरती मुंबई जिंकली होती, करून दाखवलं. आता 2017ला पण तेच केलं. आणि हा जो कोस्टल रोड आहे, Devendra Fadnavisला म्हणावं हे तुमचं नाहीये, हे कर्तृत्व माझ्या शिवसेनेचं आहे, त्याचं भूमिपूजन मी केलेलं आहे.